15 ऑगस्टपासून लाडकी बहीण योजनेचे पैसे खात्यावर जमा होण्यास सुरुवात झाली आहे, पण काही महिलांना या योजनेचा लाभ आता आधार कार्डला लिंक नसल्यामुळे त्यामुळे त्यांना आता या योजनेचा लाभ घेता येत नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिलांच्या बँक खात्यात राज्य सरकारकडून पैसे पाठवले जात आहेत. 1 कोटीपेक्षा अधिक महिलांच्या बँक खात्यात पैसे 3000 रुपये वर्ग करण्यात आले आहेत. तर अजून अशा अनेक महिला योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करत आहेत. मात्र बँक खात्याशी आधार नंबर लिंक असेल तरच महिलांना योजनेचे पैसे मिळतात. आधार क्रमांक आणि बँक खाते एकमेकांशी लिंक नसल्याने साधारण भरपूर महिलांना, या पात्र असलेल्या महिलांना याचे पैसे मिळाले नाहीत. म्हणून या पार्श्वभूमीवरून घरबसल्या आधार बँक खात्याला कसे लिंक करायचे याचा आपण आता या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक, कमेंट आणि व्हिडिओला सबस्क्राईब, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, सर्वात अगोदर माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरताना तुम्ही दिलेले बँक खाते आधार क्रमांकाशी लिंक आहे की नाही हे कसे तपासायचे? हे तपासण्यासाठी तुम्हाला आधार कार्डच्या http uidaigovernment.in या संकेतस्थळावर तुम्हाला आधी जावे लागेल. त्यासाठी गुगलवरती सर्च करा माय आधार. आता तुमच्यासमोर माय आधारची वेबसाईट आली असेल, त्यावर क्लिक करा. आता तुम्हाला तुमचा आधार नंबरने लॉग इन करायचा आहे. त्यासाठी आधार कार्ड नंबर आणि खाली दिलेल्या कॅपचा भरावा लागेल. त्यानंतर तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवर एक OTP येईल, तोसाठी तुम्ही तो टाका. OTP टाकल्यानंतर आता तुम्ही आधार कार्डच्या संकेतस्थळावर लॉग इन झाले आहात. आता तुमच्यासमोर आता डॅशबोर्ड आला असेल. आता तुम्हाला खाली बँक सीडिंग स्टेटस हा ऑप्शन आला असेल, त्यावर क्लिक करा. आता तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर, तुमच्या बँकेचे नाव आणि तुमचे खाते ॲक्टिव्ह आहे की नाही याची पूर्ण माहिती आली असेल. आणि सर्वात आधी आता तुम्हाला आता आपला बँकेला आधार क्रमांक लिंक करायचा आहे, ते कसं आहे समजून घेऊया. सर्वात आधी तुम्हाला गुगल NPCI असं सर्च करायचं आहे. त्यानंतर खाली सर्च रिझल्टमध्ये तुम्हाला NPCIचे अधिकृत संकेतस्थळ दिसेल, त्यावर क्लिक करा. आता तुम्हाला कन्झ्युमर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर भारत आधार सीडिंग या ऑप्शनवरती क्लिक करायचं. आता तुमच्यासमोर आणखी नवे पेज होईल, त्यावर आधार क्रमांक टाका. खाली रिक्वेस्ट फॉर आधारला सीडिंग या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर खाली तुम्हाला ज्या बँकेचे खाते लिंक करायचे आहे त्या बँकेचं नाव निवडायचं आणि खाली फ्रेश सीडिंगवर क्लिक करायचे. बँक निवडल्यानंतर आता तुम्हाला अकाउंट नंबरचा टाकायचा आहे. टर्म्स आणि कंडिशन्स वाचून त्यांना स्वीकार करायचा आहे. त्यानंतर कॅपचा कोड आला असेल तो तो भरा आणि सबमिट करा. अशा पद्धतीने तुम्ही घरबसल्या आता तुमचं आधार कार्ड लिंक करू शकता आणि लाडकी बहीण योजनेचे आता पैसे त्वरित, म्हणजे कुठे सेतूमध्ये न जाता मोबाईलवरून स्वतः तुम्ही आधार लिंक करून डायरेक्ट पैसे आता तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला आता आणि याचा गरज तुम्हाला फक्त या योजनेकरता नाहीच, पण याची गरज भरपूर ठिकाणी अशा योजना, नवीन योजनांसाठी पडणार आहे. त्यासाठी तुम्हाला ही आधार कार्डचं लिंक घरबसल्या आता करता येणार आहे.